नमस्कार मंडळी, आवाज ऐकताय ना? बघा किती आवाज याचा कुरकुरीत येतोय. हातातून आपण दाबल्यानंतर ही चकली उडून पडते, म्हणजे किती कुरकुरीत खुसखुशीत झालेली आहे. चकली संपेपर्यंत नरम न पडणारी. जर चकली करत असताना या दोन टिप्स नवीन वापरल्या तर चकली कधीसुद्धा नरम पडत नाही, अगदी संपेपर्यंत. आणि तेलात सोडल्यानंतर अजिबात तुटत नाही, त्याचा रंग देखील अजिबात बदलत नाही. रंग तुम्ही बघत असाल तर किती सुरेख असा रंग आलेला आहे आणि कुरकुरीत अशी चकली झालेली आहे. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला आपण सुरुवात करूया. येथे मी बारीक रवा एक वाटी घेतलेले आहे आणि गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्याच वाटीने दोन वाटी पाणी घालून घेणार आहे. बारीक जर रवा नसेल, मोठा तुमच्याकडे रवा असेल तो मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तर याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि साधारण दोन चमचे तीळ घालून घ्यायचे. तीळ घातल्यामुळे चकली खूप छान चविष्ट तयार होते. आणि याच्यामध्ये एक खूप महत्त्वाची टिप्स म्हणजे आपण याच्यामध्ये तेल न वापरता दोन चमचे तुम्ही बटर किंवा साजूक तूप वापरायचं, म्हणजे चकली अतिशय कुरकुरीत होते. तर तुमच्याकडे बटर असेल तर अतिशय उत्तम, याने देखील चकली खूप कुरकुरीत होते, शेवटपर्यंत संपेपर्यंत नरम हो अजिबात पडत नाही. आणखी एक महत्त्वाची टिप्स आहे ती मी शेवटी सांगितलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची अगदी कडकडीत, ही एक महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवा. पाण्याला छान कडकडीत उकळी आली की मग आपण जो एक वाटी बारीक रवा घेतला होता तो याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा, एकदम सगळा घालायचा, छान मिक्स करून घ्यायचा. एखादी गाठ किंवा गुठळी तयार झाली असेल तर ती मोडून घ्यायची, लगेच मोडली जाती आणि छान मिक्ससुद्धा करून घ्यायचा. अशा प्रकारे बघा रव्याने सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे. छान सगळीकडनं हलवून घ्यायचा रवा अशा प्रकारे. तशा प्रकारे सगळीकडनं हलवून झाल्यानंतर याच्यावरती एक झाकण ठेवायचं. साधारण बारीक गॅसवरती पाच मिनिटाची छान वाफ काढून घ्यायची. यामुळे चकली छान फुलते आणि मस्त अशी आतून कुरकुरीत देखील होते. बघा आता पाच मिनिटासाठी मी झाकून ठेवलेला आहे. पाच मिनिटं झालेले आहेत. बघू शकता रवा छान मस्त असा फुलला गेलेला आहे, छान शिजला देखील आहे. तर रवा छान शिजणं गरजेचं आहे. पाच मिनिटं छान रवा आपण शिजवून घेणं गरजेचं आहे लो टू मीडियम गॅसवरती. एका पसरट भांड्यामध्ये हा रवा काढून घेतलेला आहे. कढई बघू शकता, कढईला अजिबात रवा चिकटलेला नाही. तर अशा प्रकारे सगळा रवा मी एका पसरट भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता हा रवा आता ज्या वाटीने आपण बारीक रवा घेतला होता त्याच वाटीने येथे तांदळाचं पीठ दोन वाटी घ्यायचं. तुम्ही एखादी वाटी, एखादा कप किंवा एखादा ग्लासनी सगळं साहित्य मोजून घ्यायचं, त्यामुळे चकली अजिबात बिघडणार नाही. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, कोणालाही जमेल इतके. अगदी पहिल्यांदा करणार असाल तर शंभर टक्के रेसिपी तुम्हाला आवडेल. रेसिपी जर एकदा तुम्ही या पद्धतीने बनवली आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर तुम्ही येऊन चॅनलवरती एक छानशी कमेंट नक्की करा. रेसिपी नाही आवडली किंवा रेसिपी छान नाही झाली तर कमेंट करून नक्की सांगा.
तर छान हे मिक्स करून घेतलं तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ छान रव्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये मिरची पावडर दोन चमचे घातलेला आहे आणि बारीक ओवा हातावरती थोडासा क्रश करून घातलेला आहे. ओवा ओवा आणि मिरची पावडर शेवटी घालून घ्यायची, म्हणजे ज्यावेळेस आपण मिक्स करतो गरम पाण्यामध्ये अजिबात घालायची नाही. आणि ते दुसरी खूप महत्त्वाची टिप्स म्हणजे याच्यामध्ये हळद बिलकुल वापरायची नाही. हळद वापरली की तुमची चकली नरम पडते, सुरुवातीला कुरकुरीत होते, शेवटी नरम पडते यासाठी. तर आता याच्यामध्ये गरम पाणी करून थोडं थोडं हे पीठ भिजवून छान घट्ट गोळा मळून घ्यायचा. सुरुवातीला रव्यामध्ये जेवढं घट्ट मळता येईल तेवढं मळून घ्यायचं. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून मी गरम पाणी थोडं टाकून घट्ट गोळा मळून घेणार आहे. कणकेपेक्षा आपण जे गव्हाचं पीठ मळून घेतो चपात्यासाठी त्यापेक्षा थोडासा घट्ट. तर अशा प्रकारे हा हे पीठ मी घट्ट मळून घेतलेलं आहे. जेवढं घट्ट पीठ असेल तेवढे चकलीला काटे छान येतील. तर अशा प्रकारे चकलीचा एक भाग करून घेतला आहे. इथे मी शेवग्याला थोडंसं तेल लावलं आतून आणि ही चकली अशा प्रकारे सोडून घेतलेली आहे. बघू शकता एका प्लेटवरती तुम्ही ही चकली सोडून घेऊ शकता, दुसऱ्या प्लेटवरती देखील सोडून दाखवते. अतिशय झटपटीत अजिबात तुट न तुटता ही चकली तयार झालेली आहे. तेल कडकडीत गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान कडकडीत गरम झाले का हे चेक करायचं आणि चकली सोडायची. जोपर्यंत चकली स्वतःहून वर येत नाही तोपर्यंत पलटी करून घ्यायची नाही. अशा प्रकारे मस्त चकली ते तळून तयार झालेल्या आहेत. अगदी झटपटीत पंधरा मिनिटांमध्ये कुरकुरीत खुसखुशीत ह्या रवा तांदळाची चकली ते तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.